प्रेयसीला तिच्या घरी भेटायला गेलेल्या प्रियकराला प्रेयसीच्या कुटुंबियांनी जबर मारहाण केल्याने प्रियकराचा दुर्दैवी मृत्यू. साक्री तालुक्यातील निजामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये प्रियकराला प्रेयसीच्या घरी जाऊन भेटणं जीवावर बेतलं आहे. प्रेयसीने भेटायला बोलावल्यानंतर प्रेयसीच्या घरी भेटायला गेलेल्या घराची गुणगुण प्रेयसीच्या घरच्यांना लागल्यानंतर प्रेयसीच्या कुटुंबियांनी प्रियकराला बेदम मारहाण केली असता या मारहाणीमध्ये प्रियकराचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अजय भवरे, वय 20 असे मयत प्रियकराचे नाव असून संबंधित मुलीचे व मयत युवकाचे प्रेम संबंध असताना मुलीनेच आपल्याला भेटायला बोलावले असल्याची जबाब मृत्यूपूर्वी प्रियकराने पोलिसांना दिली आहे. डोक्याला जबर मारहाण झाल्यामुळेच युवकाचा उपचारादरम्यान रुग्णालयामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर मृत्युमुखी पडलेल्या युवकाच्या कुटुंबियांनी आणि परिसरातील नागरिकांनी निजामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ठिय्या मांडत मारेकऱ्यांना तात्काळ अटक करत त्यांना कठोरात कठोर शासन करण्याची मागणी केली आहे. निजामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील कारवाई करीत आहेत.
पोलीस ठाणे इथे मर्डरचा गुन्हा दाखल झालेला आहे 262/24. त्याबाबत थोडक्यात हकीकत अशी की हा जो अजय भवरे मुलगा आहे, हा त्याची प्रेयसीला भेटण्यासाठी आरोपींच्या घरी गेला होता आणि जेव्हा त्या आरोपींच्या लक्षात आलं की हा हिला भेटायला आलेला आहे, तर त्यांनी त्याला मारहाणीस सुरुवात केली आणि बेदम मारहाणीमध्ये तो गंभीर जखमी झाला. त्यानंतर पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी त्याला इथं प्राथमिक आरोग्य केंद्रात ॲडमिट केलं. इथल्या डॉक्टरांनी सिव्हिलला पाठवलं. सिव्हिलला देखील पोलीस घेऊन गेले आणि तिथे उपचार सुरू असतानाच तो आज 20/9/24 रोजी सायंकाळी मयत झाला. तर सदरबाबत त्याचे वडील राजेंद्र भवरे यांच्या फिर्यादीवरून मर्डर तसेच ॲट्रॉसिटी कायद्याखाली सविस्तर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास करीत आहोत.